ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार, मार्गशीर्ष मास शुक्ल पक्ष चतुर्दशी. ही चतुर्दशी चार वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंतच आहे मित्रांनो. त्यानंतर रोहिणी दिवस नक्षत्र आहे, सिद्ध योग आणि वणिजकरण. मित्रांनो, आज दत्त जयंती, दत्तात्रयांचा जन्मोत्सव असणार आहे. त्यामुळे शक्यतो जमत असेल तर कुठल्याही दत्तक्षेत्रात किंवा दत्त मंदिरात जाऊन आज दत्त उपासना करा. नक्की कलियुगामध्ये दत्ताची केलेली उपासना फलदायी ठरते, त्यामुळे दत्त उपासना नक्की करा. आपल्या सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, घाई गडबडीत जी काही कामे आपण आज कराल किंवा जी काही कामं करणार त्यात आपल्याला अजिबात यश मिळणार नाही. आपण जितके संयम बाळगाल आणि संयमाने जी कामे कराल ती कामे सुद्धा विलंबित कामे आपल्याला आज पूर्ण करता येईल, मात्र संयमाने कामे करा. वृषभ राशी, एखादे प्रलोभन किंवा दुर्व्यसन यापासून आपल्याला मोठे नुकसान होऊ शकतात, नुकसानदायी ठरू शकते, त्यामुळे सावध राहा, असल्या कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. मिथुन राशी, जोडीदाराकडून आज आपल्याला भेटवस्तू व सप्रेम भेट मिळेल, त्यामुळे आपला आनंद द्विगुणित होऊन घेऊन आपल्याला आनंद साजरा करता येईल. कर्क राशी, आजची कामे आपण संयमाने पूर्ण करू शकाल, पूर्ण कराल, परंतु ही कामे करत असताना आपल्याला आपल्या रागावरती नियंत्रण ठेवणे किंवा रागात कुठलीही कामे करणार नाही, करावी लागणार नाही याची खबरदारी बाळगावी लागेल. सिंह राशी, एखादे टार्गेट किंवा एखादी गोष्ट पूर्ण करण्यासाठी आपल्याला अतिरिक्त दाम खर्च करावा लागणार आहे, कारण कुठलीच गोष्ट आज सामर्थ्याने सामंजस्याने होणार नाही आहे, तर आपल्याला त्या ठिकाणी थोडे पैसे खर्च करावेच लागतील, त्यानंतरच आपल्याला कामात फळ मिळेल, अन्यथा आपले सर्व श्रम विफळ ठरू शकतात. कन्या राशी, आपल्या निर्णयावर आपण ठाम राहा, आपण घेतलेल्या निर्णयावरती ठाम राहून कामावरती निष्ठा ठेवा, नक्की आपल्याला यश नक्की मिळेल.
तूळ राशी, व्यवसायातील प्रतिस्पर्धी कदाचित आज वाढतील. प्रतिस्पर्धी काहीतरी गोष्टी करतील, त्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होऊ शकतो. त्यामुळे प्रतिस्पर्धींना मात करण्यासाठी आपल्याला सुद्धा तितकीच मेहनत करावी लागणार आहे, याकडे लक्ष द्या. वृश्चिक राशी, वरिष्ठ नाखुश असतील. वरिष्ठांची मर्जी न मिळाल्यामुळे आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो. त्यांची मर्जी मिळवण्यासाठी आपण आपला आळस टाळून आपली कामे वेळेत कशी पूर्ण होतील, चांगली कशी होतील याकडे लक्ष द्या. वरिष्ठ आपल्यावरती खुश राहतील. धनुराशी, नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. जर आपल्याला मनाप्रमाणे बदल हवा असेल किंवा करणार असाल तर आजचा दिवस आपल्याला फायदेशीर ठरू शकतो. मिळालेल्या संधीचा नक्की फायदा करून घ्या. मकर राशी, संयमाने कामे करा. घाई गडबडीने जितकी कामे आपण करायला जाल तितकी कामे प्रलंबित होतील किंवा लांब जातील, कामे पूर्ण होणार नाही. सावधतेने, सबुरीने, श्रद्धेने कामे करा, कामात यश मिळेल. कुंभ राशी, वरिष्ठांची मर्जी आज आपल्यावरती संपादन होईल. आपल्याला जबाबदारी देण्यात येईल किंवा जबाबदारीची कामे आपल्याला आज करावी लागतील. ती कामे पूर्ण केल्यामुळे वरिष्ठ खुश असतील. मीन राशी, आज आपल्याला कफजन्य त्रासामुळे शारीरिक दगदग होऊ शकते किंवा शारीरिक त्रास होऊ शकतो. आरोग्याची कटकट वाढू शकते, होऊ शकते. त्यामुळे शक्यतो कफजन्य पदार्थ आहार खाणे टाळा. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.